नमस्कार, मी सपना आज तुमच्यासाठी एक खास पुस्तक घेऊन आली आहे. तुम्ही नक्कीच पुस्तक वाचण्यासाठी एखादं चांगलं पुस्तक शोधत असाल की नाही, तर मग माझ्याकडे या प्रश्नाचं उत्तर आहे. माझ्याकडे असं छान पुस्तक आहे की जे तुम्हाला वाचायला खूप आवडेल, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की यार माझ्या मित्राला, मैत्रिणीला, आई बाबांना किंवा कोणाला तरी पुस्तक गिफ्ट करायचं, मग कोणतं पुस्तक घेऊ? त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे. या पुस्तकाची किंमत आहे साडेतीनशे रुपये आणि ते पुस्तक कुठेही भेटू शकतं. याची पानं आहेत तीनशे छत्तीस. तर ते अगदी सहज आहे.
जे माझ्याकडे आहे.
ते इंग्लिशमध्ये आहे मूळ पुस्तक, पण त्याचा अनुवाद डॉक्टर अंजली जोशी यांनी केलाय. हा अनुवादित पुस्तक माझ्याकडे. हे ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय आहे, हे इतकं जगप्रसिद्ध पुस्तक का बनलंय माहिती आहे का? या पुस्तकाचे लेखक आहेत डॉक्टर Albert Ellis, जे की प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ आहे. काहींना प्रश्न पडू शकतो, मानसोपचार तज्ज्ञांचं पुस्तक म्हणजे सगळं डॉक्टर की भाषा बोरिंग. नाही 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 नाही. या पुस्तकाचे जरी लेखक मानसोपचार तज्ज्ञ असेल तर हे पुस्तक तुम्हाला खालीच ठेवावं असं वाटणार नाही, इतकं इंटरेस्टिंग आहे. असं होतं ना की आपल्याला खूप राग येतो, खूप चीड येते, खूप संताप येतो, असं वाटतं की आपण हरलंच नाही पाहिजे, आपण हरलो तर मग आपण अपयशी झालो का, किंवा प्रेम, नातेसंबंध या सगळ्या गोष्टी समजून घेणं किंवा यासाठी पडणारे प्रश्नांची उत्तरं शोधणं, या सगळ्यासाठी हे पुस्तक आपल्याला खूप मदत करतं. त्यामुळे तुम्हाला असं कुठेच होणार नाही की अरे बोरिंग होतंय. उलट आपल्याला त्याच्या बालपणातनं, म्हणजे त्याला आई वडील आहे, बहीण आहे, भाऊ आहे, त्याच्या भोवती घडणारं जे वातावरण आहे ते सगळं वाचताना त्याला अगदी प्रिय तो प्रियसी आहे, हे सगळं त्याच्या भोवती घडणाऱ्या गोष्टी वाचताना आपला अनुभव येतो की आपल्याही आयुष्यामध्ये थोड्याफार फरकाने अनेक अशा गोष्टी घडत असतात. पण यानं मात्र आर ई बी टी म्हणजे रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थिअरी नावाची थिअरी विकसित करून आपल्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची प्रत्येकाने हे शोधून काढले आणि हे फार महत्त्वाचं काम या महान मानसोपचार तज्ज्ञांनी केलेलं आहे. तर तुम्ही आवर्जून हे पुस्तक नक्की वाचा. परत एकदा दाखवते मी Albert Ellis, आवर्जून वाचा आणि तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.